नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या 11व्या म्हणजेच कुंभ राशीच्या जानेवारी 2026 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. सर्वप्रथम तर आपल्या सर्वच मंडळींना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा Jyotish Katta या आमच्या टीमच्या वतीने. तर ज्यांना या संपूर्ण वर्षाचं आपलं वैयक्तिक सूक्ष्म वार्षिक राशी भविष्य अगदी सूक्ष्म पद्धतीने जाणून घ्यायचं आहे त्या मंडळींनी अवश्य सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्यावी व त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. मंडळी, हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह, ग्रह परिणाम, ग्रहस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. आणि म्हणूनच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण नियोजन आणि ठेवू शकता काटेकोर लक्ष या संपूर्ण महिन्याच्या हालचालीवर. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया जानेवारी महिना कसा राहणार आहे आपल्या राशीसाठी. मंडळी, महिन्याच्या पहिल्याच पंधरवड्यात आपल्या राशीच्या 11व्या घरात एकाच वेळी शुक्र, बुध, रवी आणि मंगळ हे चार चार दिग्गज ग्रह गोचर भ्रमण करत राहणार आहेत, ज्यामध्ये आपल्या राशीच्या शुभ अशा पंचम व नवम स्थानाचे स्वामी म्हणजे बुध आणि शुक्र हे दोन्ही ग्रह सुद्धा भ्रमण करणार राहणार आहेत. कुंडलीमधील हे 11वं घर ओळखलं जातं ते म्हणजे लाभस्थान म्हणून, साथ सोबत संगत यासाठी, आपल्या मित्र परिवारासाठी व त्यांच्याबरोबर असलेल्या संबंधांसाठी. त्यामुळे हा महिना बऱ्यापैकी आपल्या आर्थिक लाभाचा राहणार आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या जुन्या गुंतवणुकीवर लक्ष ठेवून राहायचं आहे. त्यापैकी काही काही जुन्या गुंतवणुकीमध्ये लाभ मिळवण्याचा योग या काळात उत्तम राहणार आहे. तसेच काही सरकारी योजनांचा लाभसुद्धा आपल्याला या काळात मिळण्याचे योग आहेत. तेव्हा जी मंडळी सरकारी क्षेत्रात कार्यरत आहेत किंवा सरकारी टेंडर मिळवून त्यामध्ये व्यवसाय करणारे आहेत त्यांनी अवश्य आपल्या कार्याच्या अनुषंगाने विशेष जास्त लक्ष देणं या महिन्यात आवश्यक राहील या पहिल्या पंधरवड्यात.
कामाच्या ठिकाणी आपले वरिष्ठ असलेले अधिकारी तर आपल्यासोबत काम करत असलेले आपले सहकारी यांची साथ सोबत त्यांचं मार्गदर्शन आपल्याला आपल्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम मिळताना दिसेल. कुटुंबातील वडीलधारी मंडळी सुद्धा बऱ्यापैकी आपल्या बाजूने समर्थन देताना, आपल्या बाजूने उभी राहताना दिसते. त्यामुळे वडिलोपार्जित कार्यात महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा पहिला पंधरवडा कालखंड शुभ आणि अनुकूल राहील आणि म्हणूनच अडून राहिलेली महत्त्वाची कामं अवश्य आपण या काळात कार्यान्वित करू शकता. तसेच नवीन होणाऱ्या ओळखीचा लाभ आपल्या कार्याच्या ठिकाणी उत्तम होईल. विशेष करून जी मंडळी machinery, engineering, finance, banking, accounting, medical, travels and tourism, publications, social media, त्याचप्रमाणे सोशल नेटवर्किंग, शेअर मार्केट, कलाकौशल्य, क्रीडा, नाटक, cinema, photography, interior designing, fashion designing, graphic designing, त्याचप्रमाणे इव्हेंट मॅनेजमेंट अशा क्षेत्राशी संबंधित कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, अगदी नोकरी किंवा कार्याच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांच्यासाठी हा पहिला पंधरवडा विशेष शुभ राहणार आहे, लाभदायक राहणार आहे नवनवीन संधी घेण्यासाठी. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात हे सर्व चारही ग्रह कुंडलीच्या 12व्या घरात, पुढच्या घरात प्रवेश करतायत. 12वं घर हे परदेशगमन, इम्पोर्ट एक्सपोर्ट, साधना, उपासना यासाठी शुभ असल्यामुळे या विषयामध्ये आवड आणि करिअर असलेल्या मंडळींना हा दुसरा पंधरवडा सुद्धा अत्यंत शुभ आणि लाभदायक राहील. तेव्हा जी मंडळी परदेशात जाऊ इच्छितात आपल्या नोकरीच्या, कार्याच्या किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांनी अवश्य या संधीवर लक्ष द्यायला बिलकुल हरकत नाही, किंबहुना अधिक लक्ष द्यावं. ज्यांच्या कुंडलीमध्ये या चारही ग्रहांपैकी एक तरी ग्रह शुभ असेल त्यांनी अवश्य आपले प्रयत्न या काळात जोरकसपणे वाढवायला बिलकुल हरकत नाही. मात्र असं असलं तरी दुसरा पंधरवडा हा काहीसा मानसिक त्रास आणि त्रागा वाढवणारा राहणार आहे. आर्थिक खर्च या काळात थोडेसे जास्त वाढताना दिसतील, अगदी कुठल्याही कारणांवरून. त्या दृष्टीने पैशाचं नियोजन आणि वेळेचं नियोजन मात्र करून चालायचं आहे. तसेच आपल्या स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यावर सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. या काळात फसवणूक, चुकीच्या गुंतवणुकीपासून सावध राहायचं आहे, नाहीतर मोठे आर्थिक नुकसान संभवतात. तेव्हा अवश्य सावधानता आणि योग्य असे नियोजन करून या दुसऱ्या पंधरवड्यात आपल्याला राहायचं आहे. तसेच कोणत्याही सरकारी नियमांचं उल्लंघन आपल्याकडून होणार नाही याची सुद्धा काळजी करायची आहे, नाहीतर त्रास आणि नुकसान होईल, तेव्हा सांभाळा. संतती, उच्च शिक्षण, विवाह यासाठी पहिला पंधरवडा विशेष अनुकूल राहणार आहे. तेव्हा अशा विषयामध्ये अवश्य निर्णय आपण घेऊ शकता.
Banking, finance, hotel management, business management, travels and tourism अशा विषयामध्ये शिक्षण घेत असणारी आपले विद्यार्थी मंडळी किंवा जर्नलिझम, विविध प्रकारच्या लँग्वेजेस अशा विद्यार्थ्यांना हा पहिला पंधरवडा विशेष शुभकारक राहणार आहे अभ्यासाच्या आणि परीक्षेच्या दृष्टीने. आरोग्याच्या बाबतीत दुसरा पंधरवडा मात्र काळजी घ्या आणि सांभाळा, विशेष करून कफाचे आजार सांभाळण्याची सूचना देत आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याबद्दलची माहिती घ्यावी व त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करावी. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, या महिन्यातल्या शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीचा जर आपण विचार करत असाल तर या महिन्यामध्ये आपल्याला finance, banking, logistic, IT, engineering, power, chemical, pharma, FMCG, auto आणि स्टील, त्याचप्रमाणे इन्फ्रा हे सेक्टर विशेष फायद्याचे राहते. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी पहिला पंधरवडा हा विशेष लाभदायक राहणार आहे. तर मंडळी, ही होती जानेवारी महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती व परिस्थिती. यालाच आपण मासिक राशी भविष्य म्हणतो. मंडळी, आता आपण जाणून घेणार आहोत दैनंदिन राशी भविष्य या महिन्यातलं अत्यंत थोडक्यात परंतु विशेष माहिती असणार. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला जरा अजून साधं, सोपं आणि सरळ जाईल. आपल्यासाठी महिन्याची सुरुवात ही विशेष शुभ परिणाम देणारी राहणार आहे. ते म्हणजे महिन्यातले पहिले 3 दिवस, 1, 2, 3 जानेवारी. घरगुती मुद्द्यांवरती मात्र थोडीशी चिंता आणि दगदग वाढवणारे हे दिवस राहतील. मात्र शुभ यासाठी की भूमी, भवन, वाहन यांची खरेदी विक्री या काळात आपण करू शकता आणि घरासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी सुद्धा. तसेच गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी हे दिवस शुभ राहतील. इंटरव्ह्यू, विद्या अभ्यासातील प्रगती, महत्त्वाच्या परीक्षा, नवीन गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग, नवीन नोकरीचा शोध घेणं, त्यासाठीचे असलेले इंटरव्ह्यूज यासाठी हे दिवस शुभ राहतील. संतती, प्रेमसंबंध अशा विषयासाठी पोषक वातावरणाची साथ मिळेल. 4-5 जानेवारी पुढचे 2 दिवस मात्र आरोग्य आणि विरोधकांच्या कारवाईवर दुर्लक्ष करायचं नाही, सावध राहायचं आहे. स्वतःला आपल्या आवडीच्या कामात या काळात गुंतवलेलं उत्तम राहील. त्यामुळे साधना, उपासना, आध्यात्मिकतेकडे जास्त कल ठेवल्यास त्रास कमी होईल.
6, 7, 8 जानेवारी व्यावसायिक निर्णय, कोर्ट कचेरीचे निर्णय, विवाहाचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल वातावरणाची साथ उत्तम मिळेल. नवीन गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये काही नवीन डेव्हलपमेंटवर अवश्य लक्ष ठेवा. 9, 10 जानेवारी आपली मानसिक स्वास्थ्य आणि आरोग्य या संदर्भात काळजीने वागा असं सांगणारे हे दिवस. त्यामुळे काही गोष्टींकडे कानाडोळा करणं हिताचं राहील. अर्थात महत्त्वाच्या व्यवहारात मात्र सावध राहायचंय आणि व्यवहार करायचा आहे. वादावादीपासून शक्यतो स्वतःला लांब ठेवा. विशेष काही गोष्टींमध्ये मौन बाळगा. 11 ते 18 जानेवारी हे 8 दिवस मात्र नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. तसेच धार्मिक कार्य, धार्मिक स्थळांना भेटी देणं, वडिलोपार्जित विषयातील महत्त्वाच्या गोष्टींबद्दलचे निर्णय घेणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. आपल्या कार्याला भाग्याची उत्तम साथ या काळात मिळताना दिसेल. कुटुंबातील वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी असलेले आपले वरिष्ठ अधिकारी वर्ग, मित्रपरिवार यांच्याकडून मनासारखी साथ मिळेल. नोकरदार मंडळींसाठी हे दिवस विशेष शुभ राहतील. 19-20 जानेवारी थोडंसं काळजीने, संयमाने वागायचं आहे. आरोग्य, गुंतवणूक, आर्थिक व्यवहार, नातेसंबंध अशा विषयामध्ये सावध राहणं फार महत्त्वाचं राहील. 21 ते 27 जानेवारी पुढचे 7 दिवस नव्या उमेदीने पुन्हा एकदा नवीन कार्याशी जोडण्यासाठी लाभाचा असलेला हा कालखंड. त्यामुळे महत्त्वाचे आणि नवीन मोठे निर्णय योग्य मार्गदर्शन आणि नियोजन करून अवश्य घेऊ शकता. काही चांगल्या संधी, काही चांगल्या शुभ बातम्या या काळात अनुभवायला मिळतील, त्यामुळे लक्ष ठेवा. मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढवणारे हे दिवस असतील. 28-29 जानेवारी थोडंसं घराकडे लक्ष द्या. घरासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टींची या काळात अवश्य खरेदी करू शकता. तर महिन्याचे शेवटचे 2 दिवस 30-31 जानेवारी विद्यार्थी, गुंतवणूकदार, नोकरदार मंडळींना अत्यंत शुभ दिवस. महत्त्वाच्या परीक्षा, इंटरव्ह्यूज, प्रॉफिट बुकिंग यावर लक्ष द्या. फायद्याचे दिवस असतील. यश मिळवून देणारा हा कालखंड राहणार आहे. तर मंडळी, ही होती जानेवारी महिन्यातील या संपूर्ण 31 दिवसांच्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. त्यामुळे अवश्य नियोजन करा. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला माता महालक्ष्मी आणि महाविष्णूंची उपासना वाढवायची. यासाठी रोज ओम श्री लक्ष्मी नारायण नमो नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. विष्णू सहस्त्रनाम व महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण जितकं जास्तीत जास्त करता येईल त्यावर लक्ष द्या. म्हणजे या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी करत असतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचा 3 दिवसाचं नियोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच या जानेवारी 2026 मध्ये करण्यात आलेलं आहे.
तारीख असणार आहे 9, 10, 11, वार शुक्रवार, शनिवार, रविवार. मंडळी, या कार्यक्रमात सहभागी होण्याकरता आणि कार्यक्रमाची अधिक माहिती जाणून घेण्याकरता अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून संपूर्ण माहिती जाणून घ्या. तसेच मंडळी, हा कार्यक्रम कसा असणार आहे याची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ सुद्धा प्रकाशित केलेला आहे. तर आपण स्वतः नृसिंहवाडीला प्रत्यक्ष भेट देत असाल तर त्या ठिकाणी कशी घ्यावी, त्या ठिकाणची दर्शनं आणि काय आहे स्थान महात्म्य हे दोन्ही व्हिडिओ केलेले आहेत, लिंक खाली दिलेली आहे. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची जानेवारी महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ अवश्य शेअर करा आणि आवडला असेलच तर लाईक सुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण 3 पुस्तकं प्रकाशित केले. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं व त्यामध्ये यांचा वापर कसा करावा याची माहिती सुद्धा संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 330 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच मंडळी, परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही या ग्रंथाचं वाचन व पारायण करू शकतात. तसेच अष्टोत्तर शतनामावली हे पुस्तक सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. यामध्ये विविध देवदेवतांची 108 नावं संकलित केलेली आहेत, ज्यामध्ये काही महत्त्वपूर्ण देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रह सुद्धा आहेत. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, नवग्रह यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, त्याचप्रमाणे दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी. आपल्याला या कोणत्याही गोष्टी ऑर्डर करायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या, नंतर अवश्य ऑर्डर करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणारे हे धूपदीप पात्र सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता. मंडळी, असा हा नवीन वर्षातला नवीन पहिलाच महिना आपल्या सगळ्याच मंडळींना शुभ संकल्पाचा, आरोग्याचा जावो, भरभराटीचा जावो. आणि हो, वार्षिक राशी भविष्य सुद्धा प्रकाशित झाले आहे, अवश्य पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मीन राशीसाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.